आष्टीच्या मुर्शदपूर भागात गॅस सिलेंडरचा स्फोट, गणपती मूर्ती आणाय गेलेल्या पवळ कुटुंबाचा जीव वाचला. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहराच्या मुर्शदपूर भागातील ओमशांती कॉलनीत आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास मोठा स्फोट झाला. अविनाश नानासाहेब पवळ यांच्या घरी ठेवलेला गॅस सिलेंडर अचानक फुटला. स्फोट एवढा भीषण होता की घरातील साहित्य आणि फर्निचरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परिसरात एकच खळबळ उडाली. मात्र सुदैवाने या घटनेच्या वेळी पवळ कुटुंबातील सर्व सदस्य घरात नव्हते. ते गणपती बाप्पाची मूर्ती आणण्यासाठी मार्केटमध्ये बाहेर गेले होते. त्यामुळे कोणतीही जीवितहानी घडली नाही. स्फोटाचा आवाज ऐकून शेजारी घाबरले आणि शेजाऱ्यांनी तातडीने पोलिसांना माहिती दिली. आष्टी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद भुतेकर, उपनिरीक्षक कृष्णा शिंदे पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केलाय आणि पुढील तपास सध्या सुरू आहे. स्फोटाचे नेमके कारण अजून स्पष्ट झालेले नाही. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. केवळ गणपती मूर्ती आणायला गेले नसते तर सुदैवाने दुर्दैवी घटना घडली असती, अशीही चर्चा परिसरात होत आहे. परंतु गणपतीची मूर्ती आणण्यासाठी बाहेर गेलेल्या या पवळ कुटुंबाला कुठलीही जीवितहानी झाली नाही. आष्टी आणि परिसरात याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. आपण बघू शकतो की स्फोट झाल्यानंतर घरामध्ये भिंतीचे असे तडे गेलेत, खिडक्यांचे काचा फुटलेले आहेत आणि परिसरात साहित्य अस्तव्यस्त पडलेले आहे. गॅसच्या टाकीची अशी दुरावस्था झालेली आहे. इतका स्फोट भयानक होता की छतावरील पत्रे उडून गेलेले आहेत आणि भयानक परिसरामध्ये हादरा बसला. असा भयानक स्फोट घडल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन आता या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक करत आहेत. आष्टी आणि परिसरातल्या बातम्या पाहण्यासाठी आज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहत रहा आज मराठी.